M S Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
लाडकी बहीण योजनेसाठी अफसर शेख युवा मंच जनसेवा केंद्र सुरू. औसा प्रतिनिधी एम बी मणियार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महत्वाकांक्षी योजना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि राज्याचे अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित दादा पवार यांच्या संकल्पनेतून एक जुलैपासून सुरू झाली आहे. ही योजना पात्र व गरजू महिला पर्यंत पोहोचविण्यासाठी माजी नगराध्यक्ष यांनी जनसेवा केंद्र सुरू केले असून अफसर शेख युवा मंचच्या वतीने पात्र व गरजू महिलांना मार्गदर्शन करण्यात येत आहे. या योजनेसाठी लाभार्थ्यांनी ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी आधार कार्ड, जन्म दाखला किंवा महाराष्ट्र राज्याचे आदिवासी प्रमाणपत्र, सक्षम अधिकारी यांचे उत्पन्न प्रमाणपत्र, उत्पन्न मर्यादा दोन लाख पन्नास हजार पर्यंत अनिवार्य, bank passbook, passport photo, ration card जोडून योजनेच्या अटी व शर्ती पूर्ण करण्याचे हमीपत्र जोडणे आवश्यक आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून एकवीस ते साठ वर्षे वयोगटातील महिलांना दरमहा एक हजार पाचशे रुपये देण्यात येणार असून दरवर्षी शासन सेहेचाळीस हजार कोटी रुपयाचा निधी या योजनेस उपलब्ध करून देणार आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला या योजनेस पात्र असून असा शहरातील जास्तीत जास्त महिलांनी या योजनेचा लाभ घेता यावा म्हणून माजी नगराध्यक्ष यांनी जनसेवा केंद्राच्या माध्यमातून सुरू केलेल्या सेवा उपक्रमाचे कौतुक होत आहे.
नमस्कार. आज औसा या ठिकाणी मुख्यमंत्री अ, बहीण माझी लाडकी योजना आज या ठिकाणी आम्ही अ, जनसेवा केंद्र अफसर शेख युवा मंच यांच्यातर्फे आज आम्ही महिलांना अ, खूप चांगल्या प्रकारे आज अ, म्हणजे फॉर्म भरण्यासाठी त्यांचा जो अ, निधी अ, आज मुख्यमंत्र्यांनी जो दिलेला आहे त्याच्याद्वारे आम्ही या ठिकाणी विनाशुल्क या ठिकाणी आम्ही अ, फॉर्म भरून घेत आहोत. आणि याचा फायदा म्हणजे महिलांना एकतर अ, त्यांचा म्हणजे त्यांचा निधी पंधराशे रुपये निधी असा प्रत्येक मंथली त्यांना भेटणार आहे. आणि आज सकाळपासून महिलांची गर्दी आहे या ठिकाणी. जनसेवा केंद्र आम्ही ओपन केलेलं आहे आणि तसेच आमचे अध्यक्ष साहेब या ठिकाणी आहेत, अफसर शेख या ठिकाणी अ, आम्हाला सहकार्य करण्यासाठी आमचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. आज सकाळपासून या ठिकाणी गर्दी आहे आणि आम्ही प्रत्येक अ, आमच्या शहरामध्ये प्रत्येक गल्लोगल्लीमध्ये जाऊन जनजागृतीही करणार आहोत आणि महिलांना फॉर्म भरण्यासाठी सहकार्य करणार आहोत. धन्यवाद.
बोलो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा या राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांनी यंदाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये महाराष्ट्रातील तमाम माझ्या माता भगिनींसाठी एक महत्त्वाकांक्षी अशी योजना या ठिकाणी घोषित केलेली आहे. त्यामध्ये एकवीस वर्षावरील विवाहित महिलांना विधवा, परित्यक्त्या आदीसह ज्या सर्व निकषामध्ये बसणाऱ्या सर्व महिलांना या ठिकाणी दरमहा पंधराशे रुपये नगदी या ठिकाणी किंवा त्यांच्या खात्यामध्ये खात्यामध्ये थेट खात्यामध्ये येईल अशी ही योजना या ठिकाणी जनसेवा केंद्र औसा यांच्या माध्यमातून सहकार्यासाठी अशा या महिलांना योग्य ते मार्गदर्शन, त्यांचे अर्ज घेणे आणि तहसील कार्यालयामध्ये ऑनलाईन पाठवणे, तसेच त्या ठिकाणी मी स्वतः या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जिल्हाध्यक्ष असल्याने तसेच जिल्हा नियोजन समितीचा सदस्य असल्याने मी सुद्धा या ठिकाणी या महिला भगिनींची जास्तीत जास्त अर्ज हे कसे मंजूर होतील यासाठी प्रयत्न करणार आहे. सर्व माता भगिनींना या ठिकाणी विनंती असणार आहे की आपण या जनसेवा केंद्र औसा येथे या ठिकाणी याचा पुरेपूर या ठिकाणी मार्गदर्शन सहकार्य घ्यावे आणि या ठिकाणी विशेष म्हणजे रहिवासी प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला आदीसाठी तुम्हाला एकही रुपयाचं शुल्क आकारलं जाणार नाही. तरी सर्वांना या ठिकाणी माझी विनंती राहणार आहे की आपण योजनेचा जो पंधरा जुलैचा अंतिम दिवस आहे तोपर्यंत आपण सर्वांनी हे अर्ज दाखल करून घ्यावे. धन्यवाद.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी M S Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.